अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दरवर्षी भाऊबीज भेट म्हणजे ॲडिशनल बोनस दिवाळीचा हा दिला जात असतो. पूर्वीच्या कालावधीमध्ये सुद्धा तो दिला जायचा, पण बऱ्याचशा वेळेला तो दिवाळीच्या नंतर त्यांच्यापर्यंत पोहोचायचा. पण आम्ही गेल्या 1-1.5-2 वर्षापासून हा प्रयत्न करतो की दिवाळीच्या आधी तो बोनस हा त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा, जेणेकरून खऱ्या अर्थानं ती जी भाऊबीज भेट जी शासनाकडून दिली जात असते, विभागाकडून दिली जात असते, ती त्यांच्यापर्यंत पोहोचावी. माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस या अंगणवाडीच्या कामाच्या व्यतिरिक्त सुद्धा लाडकी बहीण योजना असेल, विविध काही ज्या योजना असतील त्याही त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. आज त्यांना दिवाळीच्या 15-20 दिवस आधीच नवरात्रीच्या कालावधीमध्ये आम्ही त्याची मान्यता देत आहोत, याचा एक आनंद सुद्धा आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अर्थ व नियोजन मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांचे आभार मानेन की त्यांनी आम्ही हा जो प्रस्ताव पाठवला त्याला मान्यता दिली आणि तो निधी उपलब्ध करून देण्याची त्यांनी जी काही तरतूद आहे ती त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि म्हणून दिवाळीच्या आधीच आम्ही सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामध्ये हा जो बोनस आहे हा त्या ठिकाणी जमा करणार.
मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बहिणींसाठी सरकारकडून मोठी भाऊबीज भेट जाहीर झाली आहे. प्रत्येकी 2000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. नेमकं कोणाला आणि कसं मिळणार, चला सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस गेल्या कित्येक वर्षांपासून बालकांच्या पोषणासाठी आणि महिलांच्या आरोग्यासाठी अहोरात्र सेवा देत आहेत. त्यांच्या या निस्सीम योगदानाचा सन्मान म्हणून राज्य सरकार दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांना खास भाऊबीज भेट देत आहे. यावर्षी प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बहिणींना 2000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यासाठी सरकारनं तब्बल 40.61 कोटी रुपयांचा निधी तत्काळ मंजूर केला आहे. या निर्णयामुळे हजारो सेविका आणि मदतनीस बहिणींना आर्थिक मदत तर होणारच, पण त्यांच्या कामाची दखल घेतल्याची समाधानाची भावना देखील मिळणार आहे. मित्रांनो, अंगणवाडी ताई आणि मदतनीस बहिणी या आपल्या समाजातील खऱ्या अर्थाने आईसारख्या काळजी घेणाऱ्या आहेत. त्यांच्या निस्वार्थ सेवेचा सन्मान करण्यासाठी सरकारने दिलेली ही भाऊबीज भेट नक्कीच कौतुकास्पद आहे. तुम्हाला सरकारचा हा निर्णय कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच महत्त्वाचे अपडेट्स सगळ्यात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.